हो, तूच बोल.
आणि विशेषतः मी हे सर्व होत असताना कार्यकारी अभियंता सर्वगौड साहेब जे आहेत यांच्याशी आमची जेव्हा चर्चा झाली आणि खरोखर सांगतो की मानलेच पाहिजेत आभार. मंत्री, आमदार किंवा सरकारी असतंच, पण शेवटी ह्याचा फॉलोअप करणं, याची सुरुवात करणं, तांत्रिकदृष्ट्या ते बसवणं आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणं, त्यासाठी आम्हाला दोघांनाही आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनाही ते पटलं आणि त्यांनी एवढं म्हणाले की हो नलावडे साहेब, हर्णे साहेब, हे करूया आपण, काही करूया पण आपण हे ब्रिज करूया. प्रशासकीयदृष्ट्या मी कमी पडणार नाही, फक्त राजकीयदृष्ट्या तुम्ही त्याची ताकद लावा. आणि खरोखरच ते जे स्टेप बाय स्टेप जे कामं केली पाहिजेत प्रशासकीयदृष्ट्या ती सर्वगौड साहेबांनी आणि त्यांच्या स्टाफने केली आणि म्हणून ह्या अतिशय कमी वेळात हे ब्रिज, एवढं मोठं ब्रिज, इतके वर्ष जे प्रलंबित मागण्या होत्या त्या इतक्या कमी वेळात ह्या पूर्ण झाल्या. त्याबद्दल त्यांचेसुद्धा आणि त्यांचा जो स्टाफ आहे काय यांचेसुद्धा आम्हाला विशेष आभार आम्ही मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
स्टाफचे आणि खरोखरच सर्वगौडांसारखं एक चांगलं एक काम करणारं व्यक्तिमत्व या शहर इथे आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांनी खरोखरच फार मेहनत घेऊन सर्वगौड साहेबांनी या ब्रिजसाठी खरोखर त्यांचं योगदान आहे. आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्यावेळी गेलो त्या त्यावेळी त्यांनी प्रत्येक वेळी आम्हाला रिस्पेक्ट देऊन जो कामाचा फॉलोअप जो असतो तो फास्ट केला. ते त्यांची सर्वच टीमचे पुन्हा एकदा मी आभार.